येत्या 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजेला चोपडा जीन ते शिरपूर टोल नाका असा वाहनांसह धडक मोर्चा निघणार आहे. शिरपूर टोलवर स्थानिकांना टोल माफी मिळावी, महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं आणि गेल्या वर्षभरात महामार्गावरील खड्ड्यांमुळे जे काही जीवितहानी झाली याला जबाबदार असलेल्या NHAIचे आणि या टोलच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, अशा सगळ्या मागण्या घेऊन शिरपूर टोल आंदोलन समितीच्या वतीने येत्या 25 तारखेला मोठं जन आंदोलन उभारण्यात येणार आहे. तरी मी आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने 25 तारखेला या शिरपूरच्या अस्तित्वाच्या आणि शिरपूरच्या स्वाभिमानाच्या लढ्यात मोठ्या संख्येने आपल्या वाहनांसह, आपल्या व्यावसायिक वाहनांसह तमाम लोकांनी उपस्थित राहावं, सहभाग घ्यावा ही विनंती करतो. न्याय और अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिनका स्वाभिमान जिंदा है वो खुद चले आते. तर चला भेटूयात 25 तारखेला सकाळी 10 वाजेला चोपडा जीन इथे.